दाखव. खेकडी आहे बघा, आणि एकदम मोठी साईज आहे, खतरनाक. बघा एक खेकडी निघाली, निघाली. आणि बघ केवढी आहे, मस्त साईज आहे.
मापे है.
नर आहे. बघ एकच आंगडे होले, एकच आंगडा.
बघा.
बघा केवढी मोठी साईज आहे. बघा खेकडी आहे बघा, साईज बघा, साईज खतरनाक साईज आहे. पाणी सर हा,
हाय पाणी पप्पा आलं ना, पप्पा आलं ना.
आणि आजचा प्लॅन मित्रांनो आहे खेकड्याला जायचा. आणि बघा तिकडे माणसं चाललेत अर्धी आमच्या गावातली. हे बघा हे 4-5 जण चाललेत. म्हणजे आत्ता आहे ना आज दिवसभर पाऊस पडत होता.
ए नानी कुठलं आता?
कुठं कुठल्या वाल्याला आता? हा फणशीच्या जा.
चल मग कोळप्याचं चला.
आणि ती बघा तिकडे सगळी लोक आहेत ना खेकड्यांसाठी चाललेत. आणि आमचा पण प्लॅन होतोय आता. आणि आवडीने बॅटरी वगैरे सगळं सोबत आणलेले बघा. म्हणजे आज दिवसभर आहे ना, दिवसभर पाऊस पडत होता. सकाळी आहे ना 7 वाजल्यापासून आहे ना संध्याकाळपर्यंत पाऊस पडत होता, भरपूर म्हणजे भरपूर. आणि त्याच्यामुळे आहे ना नदीला थोडंफार पाणी झालं असेल. तर आपण चाललोय खेकड्या ना. त्या दिवशी आपण गेलो पण एवढा पाणी वगैरे नव्हता नदीला, त्याच्यामुळे खेकड्या पण जास्त भेटल्या नाही. तर आज आपण चाललोय बघा, आवडी आहे आणि तिकडे दोघं जण आहेत, हर्षद आणि साहिल आहे. पटकन आहे ना निघूया, कारण भरपूर लोक गेलेत. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन आहे ना जाऊया नदीवर. आणि आत्ता मित्रांनो आहे ना आपण थोड्या वेळात आहे ना नदीला पोचू, थोड्या वेळात आहे ना नदीमध्ये पोचू. आणि आपल्यासोबत आविष्कार आहे, थोडा तिकडे साहिल आहे आणि इकडे हर्षद आहे. आणि आहे ना आत्ता ह्या टायमाला आहे ना म्हणजे आज सकाळपासून भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळीच लोकं गेलेत. आपल्याला आहे ना ज्या आपण नदीला जाणार आहोत त्या नदीला कोण जायला नाही पाहिजे. कोण गेला नसला ना तर चांगल्या एक चिंबोऱ्या भेटतील आपल्याला. तसं मला पटकन आहे ना जाऊया पटापट. ही बघा कालंदरी, ही बघा इथे काय सगळी आहेत ना पावसाची मजा घेतात.
पाऊस आला.
चला पाऊस पण आला आता, पावसाला पण सुरुवात झाली. आणि बघा खेकडे निघाले, ते पिल्ला सोडाय निघालेत. हा चला चला. आणि मग नदीमध्ये सुरुवात करतानाच बघा पहिली आपली बोणी झाली, साहिलने पकडला. काय आहे पिल्लं सोडलेली आहेत ना, पिल्लं आहेत एक दोन, ते सोड आणि घे.
नाही आहेत.
तर पहिली तर बोणी झाली. आवडी ये पिशवी घेऊन ये. कुणाकडे पिशवी? हर्षदकडे आहे ना, हर्षद घे.
बघा आणि मस्त आहे ना, मला वाटतं पिल्लं सोडते रे, पिल्लं सोडते. उचलून बघू.
पिल्ला असते तर.
हे बघा किती पिल्लं आहेत बघा ह्याच्यामध्ये, भरपूर पिल्लं आहेत. पिल्लं आहेत ना, त्याच्यामुळे आपण घेत नाही, खेकडी सोडून देऊ, कारण भरपूरच पिल्लं आहेत यामध्ये. ओके, चला तिकडे बघ. साईला भेटली काय?
ही बे, ही बे, ही बे, ही बे.
ही बघ, ही बघ, ही बघ. पकडशील काय?
पकड, अरे मोठी आहे, पकड.
आणि साहिलला एक तिकडे भेटले बघा, पकड.
पकड राखी तो पकड.
चिंबोरे जाम आहेत आपल्या दिसत ना. हे बघा एक हे ना पिल्लं वगैरे आहेत ना, सगळे सोडलेले आहेत, पिल्लं सगळे सोडलेले आहेत. अरे दोन. चल. वरती कोणतरी आहे काय? कोण होता वरती? नाही. त्या साईडून बघा, तिकडून पण लोक आमच्या अगोदर पोचलेली. किती भेटल्या काय जरा बऱ्यापैकी भेटल्या?
भेटल्या वरती पाणी काही नाही, हा इतकाच आहे.
हो. हा काय, चला तरी बघू आपण पुढे जाऊन. पातेऱ्यात आहे. हा तिथंच तिथंच.
थोडी चावली ना.
चावली आवडीच्या चावली वाटतं.
उलटा हात टाकून तो.
उलटा हात टाकलास काय? बघू द्या. काय आला भेटली? बोलत पण नाही भेटली ती. दोन भेटल्या याला,
आणि इकडे पाठी तुमच्या पलते चिंबोरी आहे नुसत्या.
नाही बघितली.
कुठली तिथे होती ती? चल. नाही, ही इथे पलत होती म्हणून बघत होती तुला मी.
ती
माझं भातोड्यावर आता
ती बघ तिथे काय, ती बघ, ती बघ, ती बिलावर नाही, बिलावर आहे तिकडे. हात काठी घाल, काठी घाल तिकडून. पण नाही जायचं.
काठी काय बरोबर आहे का?
काठी नाही जाऊ दे.
हाय हाय.
बघा एक खेकडी आरामात ये, धर, ठीक आहे, आरामात. हा भेटेल काय पकडायला? एकदम आतमध्ये होती होती, पूर्ण झाडाच्या बुंदात गेलेली. निघाली निघाली. आणि बघ ती केवढी आहे, मस्त साईज आहे रे, कडक आहे.
मापे आहे.
नर आहे, मस्त साईज भेटली. चला पण हा
भाते भरले तर किती होती?
हो, एवढ्यात 12 भेटल्या. जर पाऊस चालू असता ना तर अजून चांगल्या भेटल्या असत्या. एवढी चालू असतं ना तर अजून चांगल्या भेटले.
मेन टायमा पाऊस गायब होतो.
हा पाऊस चालू पाहिजे होता, चांगल्या भेटले असते. थोडं बेडकावर वाटतात.
सगळ्यांना कसं पाऊस गायब आणि आपल्या काठी.
बघा केवढा बेडूक मामा, केवढा आहे बघ. आवडीला भेटले, चांगलेच मोठे आहे रे. एकच आंगडा आहे, एकच आंगड्यावर भेटले, एक आंगड्यावर भेटली इकडं. चल धबधब्यात गेली. बारीक आहे, मीडियम साईज एकदम, पण बारकी नाही. तो घ्यायसारखे. स्वच्छ पाणी आहे ना. ही एक नदी आहे इकडं, ह्या नदीला आहे ना पाणी नाही. जी मोठी नदी आहे ना तिलाच पाणी आहे. पाणी पण एकदम गार आहे ना. हा हाय
बाहेर होते, जाऊ देतो.
बाहेर गेलो तुम्ही. बेडकांचा आवाज बघा. बघा दाखव केवढी आहे बघा, एकदम मोठी साईज आहे, खतरनाक. दाखव पिल्लं किती आहेत. पिल्लं काय नाही सोडलेत बहुतेक. घे ती, एक नंबर मोठी भेटली हा खेकडी. चल
याच्यात नाही गेले ते वरती, मला माहिती नाही.
एक खेकडी भेटली म्हणून का. आणि मासे बघा, मासे, बापरे.
हा बघ सुक्या फेकला बघ.
हे बघा उड्या किती मारतायत मासे.
बघ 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 बघ, सुक्या दोन तीन फेकले.
हे बघा मासे, बघा मासे, बघा मासे पण चढले पटकन. हे बघा
हे बघ, सुक्या फेकलं बघ दोन तीन.
मासे भरपूरच आहेत इकडे. धावते धावते इकडे बघ किती उड्या मारते.
याला मारले वाटते.
तिथे पाणी पडतंय ना त्यासाठी.
पाणी कसं वाहत आहे ना इथं, त्याच्यामुळे इथे खेकडे घे.
तू कोपरा नाही बघितलं ना? तो कोपरा बघितला?
इथं पटापट भेटलं आपल्याला, लागोपाठ 3 भेटलं. इकडे बंधारा आहे, आत्ताच आहे ना, आत्ताचाच बंधारा आहे, म्हणजे आत्ताच बांधलेला आहे ह्या वर्षी.
नवा नवा
नवा नवा बंधारा आहे.
अरे मी आता वंडल आहे.
हा खोल आहे.
वंडल आहे.
मग आता कुठून वरनं जायला चान्स आहे काय? पूर्ण खोल आहे. हा ते वरनं जाऊ चल मग.
इकडं जाऊ.
आरामात ये रे, आरामात ये. तो तिथे खेकडी, मोठी खेकडी आहे.
हे बघ, इथे खतूर पाणी आलं ना.
पाणी खदूल आहे. अरे विचार त्याला भिजशील रे, शेवटी भिजला तू बघ, पूर्ण हात बीत माग भिजवला ना त्याने एक खेकडीसाठी. दाखव केवढी आहे, मस्त मोठी साईज आहे रे. आणि इथं पाणी जामच खोल आहे.
मस्त आहे.
आणि पाला वाहून नाही गेलाय, पाला वाहून जायला पाहिजे.
सावकाश सावकाश सावकाश.
ती चप्पल तुटते ना माझी.
कुठले?
तुटले कधी तुटले ती नाही नाही का.
लागली हा.
चल.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं चांगलं आहे.
बघ, एकच आंगडे बोलले, एकच आंगडा आहे.
बघा.
दुसरी बघू दे कुठं दिसते काय. काय पिल्लं सोडले ना?
हा.
घे चल. अरे ही बघ आली, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ दिसते, ही बघ, हा, ही बघ, ही बघ दपली बघ, ही बघ.
हा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा ते इथे केवढी आहे?
मस्त आहे.
हा मस्त आहे रे. चल. ही बघ एक मोठी आवडी बघा, केवढी मोठी साईज आहे पक्का. कसली आहे बघा साईज, बघा साईज, खतरनाक साईज आहे, एकदम मोठी साईज भेटली.
एक नंबर. किल्ला आहे ना?
पिल्लं आहेत दोन चार, म्हणजे कमी आहेत पिल्लं, पिल्लं अर्धी सोडले ना त्याने. ठीक आहे, ही बघ केवढी मोठी भेटली. त्याकडे ते द्यायचे ना एकाकडं छत्री आहे आवडी.
साहिल, तू कशी आला?
हा बिल तो वरती दिवड आहे तिकडे वर आहे त्या साईडला कोपऱ्यात. ही बघ, ही बघ, अरे बिला शिरल एक बिला शिरते बिलात.
हलवत नाही.
मस्त मोठे मोठे भेटतात. आणि पिल्लं वगैरे आहेत ना मित्रांनो, सोडलेले आहेत बहुतेक पिल्लं. धर दोन मस्त भेटल्या.
काय बोलतोय? लागला पाहिजे.
चल
ते पाहिजे होते.
ते मग पाऊस असतो या नदीला जाम भेटतो.
बाय
बारके आहे.
सोड.
पाऊस असतो जाम भेटतो.
पाऊस असता ना तर जाम भेटले असते इकडे.
मस्त पाणी लागत आपण. हा,
पाणी मस्त आलं.
एक नंबर पाणी झालं पण.
किती ही बघ, ही बघ, ही बघ बोलते बघ.
जर आपण बंदूच्या शेतापासून आलो असतो ना, बघू दे केवढे आहे.
मस्त.
मस्त आहे ना साहेब? या. ह्या टायमाला म्हणजे त्या नदीपेक्षा आहे ना इकडे चांगल्या भेटतात आपल्याला. काय हो, हातोलीच बघा. जायचा. चल. कसली एक साईज आहे ना, खतरनाक.
एक नंबर आहे.
हा, फायनली आहे ना मित्रांनो, आपल्याला एवढे खेकडे भेटले बघा.
एक नंबर साईज आहे.
तर मित्रांनो आहे ना, फायनली आपल्याला खेकडे भेटले आणि आत्ता चालली ती म्हणजे वाटणी. आणि वाटणी करून आहे ना म्हणजे कमसे कम आता 12 वाजले असतील आणि पटापट आहे ना वाटणी करून घेऊ. म्हणजे भरपूर टाईम झाला, भूक पण भरपूर लागली. ते बघा हंडा वगैरे आणलेला आपल्याला खेकडे ठेवण्यासाठी हंडा. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.